नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच काही दिवसांपासून सोशल मीडियाला आणि न्यूजपेपरला एक बातमी येते. इवन दो जे भावी शिक्षक आहे यांची सुद्धा मागणी, आंदोलन, परिपत्रक, ईमेल आणि मला फोन मेसेज पण आलेले आहे. मागणी एकच आहे की भावी शिक्षकांची की आतापर्यंत चोवीस वर्षापासून शिक्षण सेवक म्हणून आम्ही कार्यरत होतो किंवा शिक्षण सेवक म्हणून पदभरतीमधून आम्ही त्या ठिकाणी रुजू होत होतो, पण आता शिक्षण सेवक हे न देता डायरेक्ट upshikshak म्हणून आमची नेमणूक करण्यात यावी. ही मागणी त्यांची रास्त आहे, योग्य आहे. ignite academy तुमच्या बरोबर आहे. आता ही मागणी योग्य का आहे यामध्ये तुम्हाला मी बारा पॉईंट दाखवतो. बारा पॉईंट नीट नोट करा आणि या सगळ्या भावी शिक्षकांबरोबर आपण सुद्धा आहोत याची नोंद घ्या आणि ह्या शिक्षकांना मदत पण करा. मग यासाठी सरकारकडे, संबंधित डिपार्टमेंटकडे ज्या मागण्या करायच्या त्या मागणी करायची वेळ आली तर सगळे आपण एका बरोबर उभे राहू किंवा सगळे अकॅडमी ज्या महाराष्ट्रामध्ये आहे, सगळे शिक्षक जे महाराष्ट्रामध्ये आहे, सगळेच तुमच्यावर उभे राहतील, यात काही शंका नाही. हे बारा पॉईंट व्यवस्थित फक्त एकदा बघून घ्या. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या संपर्कात असलेल्या सगळ्या भावी शिक्षकांना किंवा डीएड बीएड शिकत असणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही दोन न्यूजपेपरचे कात्रण दाखवणार आहे, ज्यामध्ये भावी शिक्षकांचं म्हणणं आहे शिक्षण सेवक नको, upshikshak म्हणून नियुक्ती करा. नवनियुक्त शिक्षकांचे मुख्यमंत्र्यांना पत्र, अत्यल्प उत्पन्नात उदारनिर्वाह झाला कठीण, अशी ही बातमी आलेली आहे. नक्कीच भावी शिक्षक हे जे शिक्षक आहे एक पिढी घडवत असतात. भावी पिढी घडवण्याचं काम एकच नाही, अशा दहा पिढ्या घडवण्याचं काम त्यांच्या या कार्यकाळात होत असतं. ह्या पिढ्यांना योग्य ज्ञान देण्याचं काम हे शिक्षक करत असतील तर या शिक्षकांना सुद्धा आपल्याला पूरक जे आवश्यक गोष्टी आहे इकॉनॉमिकल आर्थिकदृष्ट्या त्या सुद्धा प्रोव्हाइड करणं हे आपलं कामच आहे. सो नक्कीच यांनी यांना जर आपण मुबलक गोष्टी प्रोव्हाइड केल्या तर तेच पुढच्या पिढीला अतिशय चांगल्या प्रमाणे शिक्षण देऊ शकतात, यात काही शंका नाही आहे. आपण म्हणतो ना, घरी जर घर जर आईने सांभाळलं, घर जर स्त्रीने सांभाळलं तर पुरुष बाहेर करता असतो, तो बरोबर बाहेर लक्ष देऊन ते काम करतो आणि कुटुंबाला सांभाळायची जबाबदारी घेत असतो. अगदी तसंच इथे पण आहे. तिकडे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो, अपकमिंग जी टेट आणि टी टी एक्झाम येणार आहे त्या संदर्भात इग्नाइट अकॅडमीने बॅचेस चालू केल्या आहे. इग्नाइटचा रिझल्ट पण जवळपास एक हजार पंचवीस प्लस विद्यार्थी इथे सिलेक्ट झाले. तुम्ही आपल्या शॉर्टमध्ये जाऊन बघू शकता, सगळ्या विद्यार्थ्यांचे आपण फोटो टाकलेले आहेत. द्रोणा फोर पॉईंट झिरोची बॅच नवीन, ज्यामध्ये पेपर वन पेपर टू ची पूर्ण तयारी करून घेतली जाते. ही बॅच अठरा जुलैपासून स्टार्ट झालेली आहे. फी फक्त दोन हजार सातशे नव्याण्णव प्लस जीएसटी आहे. लगेच ही बॅच जॉईन करा, ज्या बॅचमध्ये पूर्ण टीम तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. या संदर्भात डिटेल्स माहिती घेण्यासाठी या नंबरला आपण कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. यामध्ये काय काय सांगितलं बघा, मुद्दे तुम्हाला मी सांगतो ते नोट करा नीट. आता पहिला मुद्दा आहे की वय. पहिलं लक्षात घ्या, शिक्षण सेवक म्हणून जेव्हा यांना जॉईनिंग दिलं जातं तेव्हा लक्षात घ्या, एक तर यांचं वय वाढलेलं आहे, गेल्या कित्येक वर्षापासून शिक्षक भरती झालेली नाहीये, वयाधिक झालेले आहे. आता इतकं वय आहे की आता यांच्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळणं अवघड होऊन जातं. म्हणजे या वयाधिक कारणाने पुढचा कालावधी शिक्षण सेवक प्लस upshikshak म्हणून हा कमी मिळणार त्यांना.
साहजिक आहे तर वय वाढलेलं आहे, म्हणूनच काय त्यांच्यावर कुटुंबाची जबाबदारी पण प्रचंड आहे. म्हणजे आधी जी पुढची फॅमिली आहे, पुढचं एक काय म्हणूया आपण अपत्य आहे, स्त्री पत्नी आहे, आई वडील आहे, यांचं सगळ्यांची कुटुंबाचा भार त्यांच्यावर आहे, आर्थिक जबाबदारी त्यांच्यावर आहे. स्थलांतर सुद्धा करावं लागतं बऱ्याच वेळेस शिक्षकांना, कारण आता तुम्ही बघितलं असेल शिक्षक राहायला आहे बुलढाण्यामध्ये आणि सिलेक्शन झालं तर रत्नागिरीमध्ये, गडचिरोलीमध्ये, नंदुरबारमध्ये, मुंबईमध्ये, म्हणजे स्थलांतर करायचं आहे. साहजिक आहे ट्रान्सपोर्टेशन, तिथला महागाईचा खर्च हा प्रचंड आहे. मेडिकलच्या सुविधा तसं म्हटलं तर उपशिक्षक जेव्हा त्यांना शिक्षण सेवक म्हणून तुम्ही रुजू करतात, तीन वर्ष शिक्षण सेवक म्हणून काम करायचंय, त्यांना बाकीच्या सुविधा मिळत नाही, फक्त मानधन मिळतं सोळा हजार, बाकी सुविधा मिळत नाही. मेडिकलसाठी बराच खर्च त्यांचा आई वडिलांसंदर्भात असेल, कुटुंबाचा असेल, त्यानंतर मिळणारा कालावधी जो कमी होतो. आता माजी सैनिक जर इथे रुजू झाला तर साहजिक आहे त्याचं, अ, त्याचं श-, जेव्हा तो, अ, सेवेमध्ये होता, सेवेनंतर हा रुजू झाला म्हणजे वय खूप जास्त झालेला आहे, सो त्याला मिळणारा कालावधीच कमी मिळतोय. उपशिक्षक म्हणून तो फार कमी कालावधीच काम करू शकणार आहे, हा एक मुद्दा आहे. महागाई प्रचंड वाढलेली आहे, ह्या महागाईमध्ये सोळा हजार मानधनात तीन वर्ष त्यांना कसं चालवायचं आहे, पुढच्या अपत्याचं शिक्षण पण घ्यायचं आहे, उदरनिर्वाह करायचा आहे, घर खर्च चालवायचा आहे, इतर ज्या महागाईच्या गोष्टी त्या पण सगळ्या त्याच्यामध्ये अंतर्भूत आहे. शासकीय सेवांचा लाभ त्यांना या तीन वर्षात मिळत नाही, फक्त सोळा हजार महिन्याला मिळणार, बाकी लाभ मिळणार नाही. केंद्रीय विद्यालय, नवोदय विद्यालय जर बघितले तर ह्या विद्यालयामध्ये डायरेक्ट सिलेक्शन जे होतं ते उपशिक्षक म्हणून डायरेक्ट सिलेक्शन होतंय. त्यानंतर इतर राज्यांचा जर विचार केला तर इतर राज्यांमध्ये उपशिक्षक म्हणूनच नियुक्ती होते. आता शिक्षण सेवक इतर राज्यांमध्ये राहिलेलं नाहीये. त्यानंतर नवीन शैक्षणिक धोरणात शिक्षण सेवक पदाचा उल्लेखच नाहीये. आताच नवीन शैक्षणिक धोरण जर बघितलं तर त्यात हा उल्लेख नाहीये शिक्षण सेवकाचा. मग साहजिक आहे शिक्षण सेवकाचा उल्लेख नसेल तर डायरेक्ट उपशिक्षक म्हणून त्यांना डायरेक्टली नियुक्ती द्यायला पाहिजे. आर्थिक स्थिती चोवीस वर्षापासून खराब आहे का? चोवीस वर्षापासून हीच परिस्थिती आहे. शिक्षण सेवक म्हणूनच शिक्षकांना जॉईन केलं जातं. ह्या चोवीस वर्षात याला कारण दिलं जातं की आर्थिक स्थिती महाराष्ट्र राज्याची बरोबर नाहीये, खराब आहे. आता चोवीस वर्ष झाले याला, अजूनपर्यंत असं चाललं तर मग शिक्षकांनी शिकवायचं, उपशिक्षक व्हायचं की शिक्षण सेवक म्हणून काम करायचं की भविष्यात शिक्षक मिळणारच नाही आपल्याला चांगले, कारण चांगले शिक्षक जे हुशार आहे ते इकडे येणारच नाहीये. मग अशी भावी पिढी बनणारी जी ती कशी बनणार आहे, तो एक मुद्दा महत्वाचा आहे. कंत्राटी निवृत्ती शिक्षक तुम्ही आता घेताय बघा, पेसामध्ये जे बारा तेरा जिल्हे ते पेसामधून त्यांना कंत्राटी शिक्षक भरती आता चालू आहे, ती पण तुम्हाला मी दाखवतो काय. त्या शिक्षकांना तुम्ही पगार देताय मानधन म्हणून वीस हजार, जे निवृत्त शिक्षक आहे आणि ज्यांना शिक्षण सेवक म्हणून घेतात त्यांना फक्त सोळा हजार जात आहे. हे पण कितपत योग्य आहे याचा पण विचार करायला पाहिजे. हे सगळे मुद्दे जवळपास बारा मुद्दे मी तुम्हाला दिले, नीट नोट करा, विथ प्रूफ तुम्हाला मी दाखवतो. ही जाहिरात बघा आता एकोणतीस तारखेला म्हणजे कालच आलेली ही जाहिरात आहे, एकोणतीस तारखेची जाहिरात आहे, पालघर जिल्हा परिषदेची जाहिरात आहे. त्यात त्यांनी सांगितलेलं बघा काय सांगितलं आहे, सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांमधून अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेतील कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मानधन तत्वावर बघा सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांमधून व अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेतील कागदपत्र पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मानधन तत्व तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याकरिता हा हा ही परिपत्रक काढलेले आहे. आणि यामध्ये त्यांनी काय सांगितलं लक्षात घ्या. सेवानिवृत्त शिक्षकांकरिता अटी व शर्ती काय असणार आहे, त्यातली महत्वाची अट तुम्हाला इथेच द्यायची मला. काय मासिक मानधन, काय मासिक मानधन वीस हजार प्रतिमाह त्यांना देणार. त्यांना जर वीस हजार देणार असाल तर शिक्षण सेवकांना सोळा हजार का देताय तुम्ही, हा महत्वाचा प्रश्न समोर येतोय. त्यानंतर पेपरमध्ये कात्रण आपण जर बघितले तर शिक्षण सेवक पदामुळे सेवा कालावधीत घट होते. मी तुम्हाला आत्ताच सांगितलंय, उमेदवारांचं वय वाढलं आहे, त्यात शिक्षण सेवक कालावधीमध्ये सेवा कालावधीचा का कार्यकाळ कमी होतो. सेम माजी सैनिकांना तोच मुद्दा लागू होतो. सोळा हजारात भागवावे लागते. हे सोळा हजारात कसं भागवायचंय लक्षात घ्या. पुणे, मुंबई, नागपूर आदी शहरामध्ये सोळा हजार शिक्षण सेवकांना कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवणंच अवघड आहे. तिथली महागाई बघता, तिथला रेंट बघता, तिथला ट्रान्सपोर्टेशन बघता, हे अवघडच आहे. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये शिक्षण सेवक पदाचा उल्लेखच नाहीये, म्हणजे उपशिक्षक म्हणून त्यांना द्यायला हरकतच नाहीये. त्यानंतर इथे बघितलं तर पवित्र पोर्टल मार्फत शिक्षण भरती प्रक्रिया सुरू आहे. शिक्षण सेवक रुजू करत एक सोळा हजार रुपये मासिक वेतन दिले जाते. यासह शासकीय सेवांचा लाभ मिळत नाही. वाढत्या महागाईमुळे पुणे, मुंबई सारख्या शहरात उदरनिर्वाह करणं अवघड होऊन बसलेलं आहे. आता या संदर्भात बऱ्याच भावी शिक्षकांनी काय केलंय, शिक्षकांनी उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री, शिक्षण सचिव, आयुक्तांना ईमेलद्वारे पत्र पाठवलं आहे. सो आपल्यापैकी कुणी असेल त्यांना पण सांगा, ईमेलद्वारे सगळ्यांना ईमेल पाठवायला लावा. नक्कीच याचा भविष्यामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये याचा विचार केला जाऊ शकतो. काय आहेत शिक्षकांचे आक्षेप बघा. पहिलं काय, नवीन शैक्षणिक धोरणामध्ये शिक्षण सेवक पदाचा उल्लेख नाही आहे ना, मग उपशिक्षक म्हणून आम्हाला डायरेक्ट नियुक्ती द्या. केंद्रीय नवोदय विद्यालयामध्ये थेट उपशिक्षक म्हणून रुजू केलं जात आहे. देशातील इतर राज्यांमध्ये सुद्धा शिक्षकपदी डायरेक्ट रुजू केलं जात आहे. हे सगळे मुद्दे लक्षात घेतले तर नक्कीच या भावी शिक्षकांना उपशिक्षकपदी नेमणूक द्यायला हवे. शिक्षण सेवक रद्द करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे घातले साकडे. नवनियुक्त शिक्षकांनी केले ईमेल. योजनांच्या घोषणामध्ये शिक्षक दुर्लक्षितच. भरपूर योजना, भरपूर काही गोष्टी आणल्या, पण शिक्षकांबद्दल मात्र काही योजना यांनी आणलेल्या नाहीये. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये परत तो मुद्दा इथे आलेला आहे. मुख्यमंत्र्यांना ईमेलद्वारे सगळ्यांनी पत्र पाठवली आहे. दहा बारा वर्षांनी शिक्षक भरती होत आहे. किती मोठा कालावधी हा, शिक्षक म्हणून दहा बारा वर्षे वेळ लागतोय. ते दहा बारा वर्षात ह्या मुलांनी करायचं काय, डीएड बीएड धारकांनी करायचं काय? टेट, सीटीईटी, टीईटी देऊन बराच कालावधी झाला तरी पण नियुक्ती अजून त्यांना मिळत नाहीये. तीस पस्तीसच्या दरम्यान आहे शिक्षकांचं वय, तीस पस्तीसच्या दरम्यान आहे. मग त्यांनी निवृत्त व्हायचं वय जवळपास आलेलं आहे. किती वर्ष त्यांनी सेवा द्यायची, कसं होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. राज्यभरात एकवीस हजार रिक्त पदांसाठी नियुक्ती प्रक्रिया बघा, राज्यात सध्या एकवीस हजारापेक्षा जास्त जागांसाठी शिक्षक भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. सन दोन हजार बावीस मध्ये झालेल्या परीक्षांच्या आधारावर तब्बल दोन हजार चोवीस मध्ये ही भरती प्रक्रिया पूर्ण होत आहे. या प्रक्रियेमध्ये दोन वर्ष निघून गेली आहे, त्यामुळे या शिक्षकांना आणखी तीन वर्ष शिक्षण सेवक म्हणजे बघा ही भरती प्रक्रिया दोन हजार बावीसची चालू आहे, आता चोवीस आलाय, ऑलरेडी दोन वर्ष गेलेले आहे आणि याच्यानंतर परत तीन वर्ष शिक्षण सेवक करायचं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी कुठपर्यंत चालणार आहे याचा विचार सरकारने करायला पाहिजे. आणि सोळा हजारामध्ये कसं काय चालणार आहे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन माझी आणि ignite academy ची पूर्ण टीम तुमच्याबरोबर आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम जेवढ्या अकॅडमी किंवा शिक्षक मार्गदर्शक असतील सगळ्यांनी याला साथ द्यायला पाहिजे. नक्कीच ही रास्त मागणी आहे, सगळ्यांनी मेल करा. काही विद्यार्थ्यांनी ऑलरेडी मला मेलचे फॉर्मॅट पण पाठवले आहेत, सो तुम्ही सगळ्यांनी पण मराठीत टाईप करा आणि मेल करा, मेल करा. मात्र हे केल्याशिवाय असं होणार नाहीये. आणि अजून एक सांगायचं म्हणजे इथे महत्त्वाची गोष्ट आहे की इथे तुम्हाला ignite academy कडे ह्या कोर्सेस तुम्हाला पूर्ण फ्री पूर्ण इथे अवेलेबल करून दिले. पेपर वनची वेगळी फी आहे, पेपर टूची वेगळी फी आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. नक्कीच तुमच्यासाठी याचा फायदा होत असेल तर लगेच ignite academy च्या टीमला कॉल करून विशेष माहिती घ्या. तुर्तास मी इथे थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.